अत्यंत वर्दळीच्या ठिकाण असलेल्या भद्रावती तहसील कार्यालयाजवळील झुडपी मैदानात गुरुवारी रात्री 2:15 वाजताच्या सुमारास एक पूर्ण वाढ झालेले अस्वल शिरले. यामुळे खळबळ उडाली आहे. या अस्वलीला शोधून त्याला रेस्क्यू करण्यासाठी वनविभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले आहे. रेस्क्यू मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. इम्रान खान हे आपल्या मित्रांना घरी सोडण्यासाठी आपल्या चारचाकी वाहनाने शहरातील सुमठाणा भागाकडे जात होते. रात्री 2:15 वाजताच्या सुमारास लगतच्या आयुध निर्माणीच्या संरक्षण भिंतीकडून हायवे ओलांडून एक अस्वल भद्रावती तहसील कार्यालयालगत असलेल्या झुडपी मैदानात शिरत असल्याचे त्यांना दिसले. त्यानंतर इम्रान खान आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या भागात नागरिकांना सावध करण्याचे काम केले. याची माहिती भद्रावती वनविभागाला देण्यात आली. विभागाने आपल्या पथकासह लगेच घटनास्थळ गाठून सकाळपासून अस्वल शोधून त्याचे रेस्क्यू करण्याची मोहीम सुरू केली.